वीस पंचायतची होत असणारी निवडणूक आणि या सावत्रिक निवडणुकीमध्ये निश्चितपणाने जो जल्लोष आपण पाहतो आहोत असा जल्लोष मागील तेवीस वर्षात आपण कधी पाहिला नसेल परंतु तरीसुद्धा दोन वेळा आपण इथे सत्ता आणलेली आहे भले शिवसेनेच्या माध्यमातून आणली पण पंचायत समितीवर पण आणली आणि इथे पण आणली कोणी आम्हाला शहाणपण शिकवायची गरज नाही या ठिकाणी आमचेच उमेदवार त्यांनी आयात केले आणि त्या ठिकाणी उभे केले वास्तविक पाहता सत्तर टक्के उमेदवार हे आशाताई बुजके यांना मानणारे आहेत आणि खऱ्या अर्थाने मीडियाला देखील माहिती आहे मला या ठिकाणी एवढंच बोलायचं आहे की सगळ्यांनी सगळं सांगितलं पण उभा राहिलेला उमेदवार हा कसा असावा तो सक्षम असावा तो लोकहितामध्ये काम करणारा असावा त्याने जनतेसाठी उभं राहावं जनतेला न्याय द्यावा ही अपेक्षा माफक सर्वसामान्य मतदार राजाची असते या ठिकाणी आपण पाहतो की समोरचा नगराध्यक्षवाला पदाला उभं राहिलेला व्यक्ती जर एक बाईट देऊ शकत नाही दोन शब्द बोलू शकत नाही तर सभागृहात तुम्हाला न्याय देणार कस म्हणजे हा विचार करण्याचा भाग आहे की ज्याला बोलताच येत नाही तो तिथे जाऊन बोलू शकत नाही तुम्हाला कधीच तो न्याय देऊ शकत नाही आणि म्हणून तिची कोबडी म्हणून नवऱ्याला आतमध्ये जायचंय मग ते दोन्ही उमेदवारांसाठी लागू आहे की मलाही द्या आणि माझ्या बायकोलाही द्या या पोटी या शहराचा वाटवडा होणार आहे या शहराला ग्रहण लागणार आहे आणि म्हणून मी काही झालं तरी जनतेला आव्हान करू इच्छिते की तुम्ही सगळ्यांनी एकच विचार करायचा आहे या ठिकाणी झालेली कामं सुद्धा अर्धावट आहे दादा एकही काम असं नाही का जे परिपूर्ण झालंय मग ते कोणतंही काम असू डेज असू या ठिकाणी पाणी योजना असो या ठिकाणी असणारे जे स्विमिंग पूल असो कुठलंही समाधान इथल्या जनतेला नाही आणि म्हणून दादा आमची तुमच्याकडनं एकच माफक अपेक्षा आहे की तुमच्यासारखं नेतृत्व आमच्या डोक्यावर हात ठेवलं तर निश्चितपणाने आपण देवेंद्रजींकडनं आणि या ठिकाणी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब ज्यांनी जगाला जिंकलं जगाचे मन जिंकली अशा व्यक्तिमत्वाकडनं आमच्या ह्या जुन्नर नगर परिषदेला न्याय द्याल आणि तो तुम्ही देणारच देणारच टाळ्या इतक्या जोरात वाजवा सगळ्यांनी हात वर करा सगळ्यांनी हात वर करा सगळ्यांनी हात वर कर अरे येऊन येऊन येणार कोण अरे येऊन येऊन येणार कोण या ठिकाणी कमळावरचे सगळे उमेदवार निवडून येणार याच कारण असं आहे आम्हाला शंभर कौरवांची गरज नाहीये पाच पांडव आमच्यासाठी आणि दाखवून देतील की नगर परिषद कशी चालवायची असते आणि ती धमक त्यांच्यामध्ये आहे आणि म्हणून ते शिवरायाचे पायिक आहेत त्यांना ती संधी आपण देणारच आहात हा विश्वास मला आहे मला दादांचं आपल्या सगळ्यांना ऐकायचं आहे त्यामुळे जादाचा न बोलता या ठिकाणी दादा लांडगे ज्यांनी भूतो ना भवितो ही जी आजची मिरवणूक झाली ती खरोखरच मी दादांचं खूप खूप खुँँँ कौतुक करते त्यांना नतमस्तक होते की त्यांनी संपूर्ण शहर फिरले नाही म्हटलं नाही आणि खऱ्या अर्थाने त्यांनी दाखवून दिली ताकद की ही ताकद बछड्यामध्ये काय असते ती सिंहाचा छावा आहे आणि म्हणून दादांचं आपल्याला ऐकायचंय सगळ्यांना शुभेच्छा देते दोन दिवस कोणीही स्वस्त बसू नका दोन दिवस द्यायचे आहेत तुम्ही दोन दिवस देणार आहात आम्ही पाच वर्ष देणार आहोत आणि मीडियाने सुद्धा या बातम्या चांगल्या पद्धतीने घ्याव्यात कारण तुम्ही सुद्धा एक स्तंभ आहात तुमच्याकडनं सुद्धा आम्हाला मदत झाली पाहिजे की तुम्ही कराल अशी अपेक्षा बाळगते या ठिकाणी पुन्हा एकदा आलेल्या सर्वांचं कौतुक करते आणि माझ्या सर्व उमेदवारांना लाख लाख शुभेच्छा देऊन शब्दांना विराम देते